हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज माझा लंच थाली चॅलेंजचा तिसरा दिवस आहे आणि थालीमध्ये स्पेशल शिमला मिरची आहे. त्यासोबतच मी बटाट्याची भाजी, भात, चपाती, पापड आणि लोणचं घेतलेलं आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आणि हिला आता आपण कट करून घेऊया. बघू शकता, असं कट करून घ्यायचं आहे आणि आतले आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्या घ्यायच्या आहेत काढून बिया. आणि आता याच्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि आता आपण तीळ भाजून घेऊया. मसाल्यासाठी लागणारे तीळ भाजून घेऊया. तीळ भाजून झालेले आहेत आपले. आता आपण यात खोबरं भाजून घेऊया. बघू शकता, थोडंसं तेल टाकायचं आहे, मग ते पटकन भाजेल. तेल टाकल्याने मसाले पटकन भाजतात. आता आपण हे काढून घेऊया आणि आता आपल्याला याच्यामध्ये अजून मसाले ॲड करायचे आहेत. आता बघू शकता, इथे थोडासा लसूण टाकूया, लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकू शकता, धने पावडर, मीठ, कोथिंबीर. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि हे मसाले त्यात टाकूया. कोथिंबीर आणि हे आपले मसाले घेतलेले, आता हे आपण वाटून घेऊया. बघू शकता, वाटून झालेला आहेत आपले मसाले, अशा प्रकारे झालेला आहे. आता हे मसाले आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि हे आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे. असंच आपण सगळ्या मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण या बनवून घेऊया. तर इथे एक कढाई घेतलेली आहे मी, थोडंसं तेल टाकले, फोडणी बिडणी टाकायची गरज नाही इथे. एक एक करून मिरची टाकूया. गॅस एकदम कमी पाहिजे, खूप कमी, अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मिरची करपून जाईल. आता हे झाकण लावूया. बघू शकता, एका बाजूने भाजलेली आहे आता आपली मिरची. आणि आता हे झाकून ठेवूया परत. तयार आहे आपली शिमला मिरची. आता आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मसाले लागणार आहे खोबरं, लसण आणि कोथिंबीर. हे वाटून घेऊया. अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे कट करून. बटाट्याची भाजी आपल्याला फिकी बनवायची आहे. इथे कढाई घेतली आहे. कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण यात जिरे टाकूया. जिरे भाजून झाले की आपण यात मसाला जो वाटून घेतला आहे तो मसाला टाकूया. भाजू देऊया. आणि मसाले भाजले की आपण बटाटा टाकायचा आहे यात. बघू शकता, ही भाजी मुलं पण खूप आवडीने खातात. छोटी मुलंसुद्धा अगदी एक वर्षाच्या मुलापासून ही भाजी त्यांना दिली तरी चालेल, कारण याच्यामध्ये आपण तिखट काही घातलेलं नाही आहे. एकदम फिक्की भाजी बनवलेली आहे बटाट्याची. आता यात बटाटा टाकूया, छान मिक्स करूया. यात पाणी आत्ताच टाकायचं नाही आहे, याला थोडा वेळ आपण झाकण लावून ठेवायचं आहे. दोन मिनटं पाच मिनटं ठेवू शकता. झाकण लावूया आणि थोडंसं वाफ येईपर्यंत ठेवायचं आहे. बघू शकता बटाटा थोडासा आपला नरम झालेला आहे. आता यात आपण गरम पाणी टाकूया. थंड पाणी टाकलं तरी चालतं, पण गरम पाणी टाकल्याने भाजी चवदार बनते, अजून छान बनते भाजी. तर इथे गरम पाणी टाकूया आणि आता मिक्स करून याला शिजेपर्यंत ठेवायचं आहे. भाजी शिजून झालेली आहे. यात आपण आता शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. आता आपण इकडे भात बनवून घेणार आहोत. बघू शकता त्यात मी मीठ टाकले. आता तांदूळ टाकते. भात आपला तयार होईल तोपर्यंत आपली इकडे भाजी तयार आहे. आणि आता आपण सर्व करूया शिमला मिरची आणि चपाती. भात घेऊया. भात पण आपला शिजून.
झालेला आहे.
आता आपण बटाट्याची फिक्की भाजी, लोणचं आणि पापड. तर कशी वाटली आजची ही लंच थाली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.